हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल. तर आज मी तुम्हाला थोडंसं काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे. काय म्हणजे सकाळचे 10 वाजलेत, तर मी सकाळचं जेवणाला म्हणजे दुपारच्या जेवणाला काय काय बनवणार आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर वाटाण्याचा भात करणार आहे. एकदम म्हणजे माझं सकाळचं जे डेली रुटीनमधलं जे जेवण असतं ते कशा पद्धतीचं असतं ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करेन. एक असेल वाटाण्याचा भात, दुसरं आहे मेथीची भाजी आणि तिसरं आहे चपाती, असं आहे. सो ते तुमच्याबरोबर मी शेअर करेन आणि रेसिपी पण त्याबरोबर तुम्हाला दाखवेन. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. माझ्या मागे बघा, हॉलमधनं छान बॅक साईडला माझ्या बॅकग्राऊंड किती छान वाटतंय ना, कारण ऊन आलेलं आहे डायरेक्ट आमच्या घरामध्ये येतं किरणं आणि थेट माझ्या किचनची जी टाईल्स आहे तिथे म्हणजे गॅसच्या समोरच येतं, त्यामुळे एकदम भारी वाटतं सकाळचं वातावरण. सो चला आपण रेसिपीकडे वळूया, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर हे बघा, हा मी इंडक्शनवर वाटाण्याचा एका साईडला भात करणार आहे, पटकन होईल. इथे मी वाटाणे भातामध्ये टोमॅटो आणि बटाटा असा या पद्धतीने कट करून घेतला आहे आणि त्याला मला लागणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा उभा उभा कापून घेतला आहे, एकच कांदा आहे. सो एवढ्याच साहित्यात मसाले बिसाले काही ॲड करणार नाही, व्हाईट बनवणार आहे म्हणून मिरची टाकणार आहे, ॲड करणार आहे. सो इथे साईडला पापड आहेत, पापड वाटाणे भाताबरोबर हे असणार आहे कॉम्बिनेशन. तुम्ही बोलाल की अरे हिची मेथीची भाजी कशी, तर येस, मेथीची भाजी तुम्हाला एक रेसिपी म्हणून तुमच्याबरोबर मी ही शेअर करणार आहे. सो पहिले मी कांदा ॲड करायची मेथीच्या भाजीमध्ये. मी बोलली मला कांदा ॲड करायची, कांदा म्हणजे कांदा टाकून मग ती मेथीची भाजी बनवायची. पण आमच्या शेजारी सगळे कोल्हापूर साईडला आहेत, म्हणजे शेजारचे, सो ते लोक ना मला ही मेथीची भाजी द्यायची. तर मला त्यांची भाजी खूप आवडायची, कारण तिखट झणझणीत आणि एकदम मस्त, पण एकदम सुटसुटीत व्हायची त्यांची. पण मी त्यांना विचारलं की बरं तुम्ही काय टाकता, तेव्हा मला कळलं आम्ही कांदा, ती लोकं कांदा नाही टाकत, फक्त लसूण आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. ऑप्शनल, मुगाची डाळ तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मुगाची डाळ डिपेंड, ते लोक पण करतात, पण मीही आता करणार आहे. तर मी एकदा त्यांच्या पद्धतीने मी तशी करून बघितली आणि मला फार आवडली. सो तेव्हापासून मी तशीच बनवते. कूट असं हे बघा, शेंगदाण्याचा कूट तर तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडे ऑलरेडी घरामध्ये असतोच बनवलेला, कधीही टायमावर लागतो म्हणून. आणि लसूण आणि हिरवी मिरची याच्यावरच सिम्पल एकदम छान अशी. आणि मुगाची डाळ अजिबात भिजत घातली नाही, ही धुणार मी आणि मग डायरेक्ट फोडणीला घालणार. आणि मेथी मस्त फ्रेश आहे, एक जुडी आणलेली होती. आणि हां, अजून एक, मेथीमध्ये ना ते लोक आपण कसे दांडे घेतो, म्हणजे कवळी असेल तर दांड्यासकट आपण तोडतो, पण हे लोक ना जो समोरचा पाला आहे ना, म्हणजे काय बोलणार तुम्ही, हे जे असतं ना, हे म्हणजे मेथीचं जे समोरचा पाला पाला असतो, ते ती लोक ना फक्त पाला पालाच घेतात, दांडे बिंडे घेत नाही, कारण ते बोलतात त्याच्याने चव येते भाजीला. तर मी एकदा करून बघितली म्हणून बरोबर चला आज तुमच्याबरोबर मी शेअर करेन ही रेसिपी असं आहे म्हणून. आणि मग काय, चपातीचं पीठ मळलेलंच आहे, मग चपात्या करणार आहे मेथीच्या भाजीबरोबर चपाती, कारण आज माझा क्लास आहे. सो संध्याकाळी मला एक काम पण आहे, त्यामुळे मला वेळ भेटणार नाही, म्हणून मग आता जेवण आवरून घेते आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक दुपारी झोपून उठल्यावर करेन आणि मग क्लासला जाईन. सो आत्ताला हे आहे, तुम्ही धैर्य खात नाही भाजी, हा प्रकार आहे. आणि कोणाकोणाकडे गणपती येतात ते नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे आहे, कौस्तुभकडे गणपती आहे. सो आता गणपतीचे कुठे कुठे जाणार आहे तेही ब्लॉग येईल आणि कौस्तुभकडे मी काय काय बनवणार आहे तेही तुम्हाला कळेल. सो चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तर आता मी याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि एकदम सोपं आहे, काही कठीण नाही आहे. जिरं ॲड केलं आहे आणि आता फोडणीला मी कांदा आणि कढीपत्ता दोन्ही एकदम ॲड करणार आहे. थोडा कांदा असा परतून झाला, म्हणजे मऊ झाला ना की मग मिरची ॲड करणार आहे. किंवा कांद्याबरोबर मिरची टाकली तरी चालेल, पण थोडा कांदा कसा शिजला पाहिजे ना, त्यामुळे. हे बघा, कांदा चांगला हे झालाय. कढीपत्त्याचा स्मेल छान येतो, कढीपत्ता टाका. त्यानंतर मी मिरची ॲड करते. मिरची अशी उभी उभी कापून घेतली, कारण त्याला कोणाला घासामध्ये आली तर काढता येईल, तर त्यामुळे. त्यानंतर मऊ मऊ झालाय. मिरची थोडी कडक आहे, पण हे बघा शिजत आली. आणि आता अद्रक लसूणची पेस्ट आहे ती ॲड करते. अद्रक लसूणचा जरा वास उग्रट जाण्यासाठी थोडा वेळ परतत राहायचंय. हे बघा, सो हे बघा, तुम्हाला दिसत असेल ना माझा कॅमेरा सेटअप ना. तर डायरेक्ट आपण आहे ना हा टोमॅटो मी ह्याच्यातच टाकला, कारण टोमॅटो काय शिट्टी म्हणजे झालं मऊ होतोच ना तो. सो मटार आणि बटाटा पण आहे. आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट मीठ टाकायचं. तुम्हाला ऑप्शनल जर गरम मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत. गरम मसाल्याने परत त्याचा थोडासा कलर बदलतो. हा मला व्हाईट पाहिजे, सो त्यामुळे मीठ अंदाजाने तुम्हाला जसं पाहिजे. खरं सांगू, भातामध्ये जर मीठ परफेक्ट असेल ना तर छान लागते टेस्ट. पाणी घेते थोडं.
कारण आपण तिखट मिरची ॲड केली आहे ना, त्यामुळे भात तिखट होणारच. गरम मसाला टाकायची काहीच गरज नाही आहे. असाच तुम्ही ना व्हाईट पुलाव पण करू शकता विदाऊट मसाले न टाकता, खूप छान होतो. आणि थोडंसं ना आता मी तूप याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण तुपाने जरा छान हे पण येतो, काय बोलतात, टेस्ट चांगली येते. थोडंसं अगदी तूप कोणाला आवडतच नाही म्हणा, मला तर अजिबात नाही आवडत तूप. मी एकदम किंचित तुम्हाला दाखवते. हे आमचं ना घरचं तूप आहे, हे बघा, एवढंसंच तूप मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण थोडंसं तुपाने ना छान टेस्ट येते. त्यामुळे फोडणीला जरी तुम्ही तूप ॲड केलं तरी चालतं, पण मग तो कसा अख्खा वास येतो ना मग कांद्या बिंद्याला. तर काय बघा, मी इथं झालेलं आहे मस्तपैकी 3 शिट्ट्या घेणार आहे. ह्याच्या शिट्ट्या होईपर्यंत एका साईडला आपण भाजी करायला घेऊ. पापड पण तिथे वाट बघताय. आणि आता इथे आपली भाजी बनवायला घेऊया. मी इथे हे ठेवलेलं आहे, पण बरं थोडासा कॅमेरा सेटअप करून तुम्हाला कळेल. तेल पण ॲड केलेलं आहे. मी आता गॅस पेटवला आहे, जरा तेल गरम झालं. एकदम कठीण नाही भाजी, सोप्या पद्धतीची आहे. जरा इकडचं आवरून घेते मी. जो अशी असेल ना बसलेली, सकाळी उठली का ह्याची सगळी ना अशी मी रेडी करून ठेवते. हे तेल गरम करेपर्यंत मी ना मुगाची डाळ आहे ना धुवून घेते. तेल गरम होत आलेलं आहे, तर आपलं हे जे आहे लसूण आणि मिरचीची पेस्ट मी ॲड केली. अशी तुम्ही कुटून जरी कुटायचं असतं ना, तर कुटून जरी टाकली, चमचा शोधत होते, कुटून जरी टाकली ना तरी छान लागते. मी हे मिक्सरला फिरवली आहे, त्यामुळे ही मिरची एक अशी जास्त नाही, मला ही जरा चांगली येते घासामध्ये. तर मी ह्याच्यामध्ये एक मेथीची जुडी होती, तर मी ह्याच्यामध्ये 5 मिरच्या घेतलेल्या आणि लसणाच्या पाकळ्या 9 घेतलेल्या. जरा लसणाचा फ्लेवर आला ना छान लागते भाजी.
जरा थोडा लसूण आहे ना शिजू दे, लसूण आणि मिरची. हे बघा शिजत आली आहे, तुम्हाला दिसत असेल. कोण कोण अशा पद्धतीने भाजी करतात, म्हणजे अशी मी आता जी तुम्हाला दाखवते त्यांनी कमेंटमध्ये सांगा, आमच्या घरी पण अशीच भाजी बनवतात. आणि कोण अशा पद्धतीने करत नसेल तर त्यांनी करून बघा. आणि आता याच्यानंतर मी आता याच्यात ॲड करणार आहे हळद. डिपेंड ते जर तुम्हाला हळद नाही ॲड करायची तर नाही केली तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये थोडं हिंग टाकते, जरा पचायला चांगलं असतं त्यामुळे. आता हे बघा ती लसूण पण छान फ्राय झालाय, मिरची पण झाले. हाय फ्लेम म्हणजे गॅस मोठाच ठेवलेला आहे मी. आणि एकदम थोडंसं मीठ ॲड करणार आहे, कारण मुगाची डाळ आहे ना ती शिजण्यासाठी. तर लगेच मी आता ही मुगाचे पाणी थोडंसंच ठेवलंय, जास्त नाही ठेवलंय. एकदम तुम्ही पाणी असं काय बोलणार शिंपडलं ना पाणी तरी चालेल, पण आता ह्याच्यामध्ये मी पाणी जास्त ॲड न करता झाकणावर पाणी ठेवून थोडीशी अर्धी कच्ची मुगाची डाळ शिजवून घेणार आहे. मीडियम गॅस करणार आहे. आणि मग हे बघा झाकणावर पाणी ठेवून मुगाची डाळ जी आहे ती अर्धी कच्ची शिजवून घेणार आहे, कारण ती पूर्ण शिजवली ना तर चांगली नाही लागत. एक 5-10 मिनिटं हे झाकण ठेवूया. तर गाईज 5 मिनिटं झाली आहेत आणि हे बघा पूर्ण पाणी याच्यातलं सुकलंय. मी जास्त बोलले ना तुम्हाला मुगाची डाळ शिजून देणार नाही बघा. आता याच्यामध्ये डायरेक्ट मेथी मी कापून घेतलेली होती, मेथी ॲड करणार आहे. टोमॅटो बिमॅटो काही टाकायचा नाही, पहिले मी टाकायची. पण अशी भाजी टेस्टी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करून बघा, खतरनाक होते. आणि आता थोडं मीठ ॲड करणार. मग अशी मुगाच्या भाजीत केलेलं होतं, मुगाची डाळ टाकलेली म्हणून आता थोडंसं टाकणार.
आणि हे आहे ना, मिक्स करताना हाय फ्लेमवर ठेवायचं, मोठा गॅस करून, आणि परतून घ्यायची भाजी. कारण एका साईडला भात झालेला आहे, शिट्ट्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. तर हे बघा, पालेभाजीला सगळ्याच पालेभाजीला पाणी सुटतं, तर मी आता झाकणावरती पाणी ठेवणार नाहीये, हे असंच वाफेवर शिजवणार आहे भाजी. आणि मेन पहिली मुगाची भाजी, मुगाची डाळ का टाकतो, कारण थोडी ती शिजवण्यासाठी. आता याच्याबरोबर जी अर्धी कच्ची राहिलेली होती ना, ती पण शिजून घेईल, कारण मेथीला पाणी सुटेल ना. सो हे बघा, सगळं मिक्स करून घेतलंय. भाजी भारी वाटते ना, कलर हळदीमुळे कलर चांगला येतो भाजी. तर आता मी ना परत गॅस कमी करणार आहे, एकदम मीडियम. आणि याच्यातलं पाणी मी काढलेलं आहे, तर पाणी न ठेवता थोडा वेळ एक 5-10 मिनिटं वाफेवर ठेवणार आणि मग नंतर हा कूट ॲड करणार आहे. तिथपर्यंत भाजी होईपर्यंत आपण एका साईडला पापड तळून घेणार आहे. तेल गरम करत ठेवलंय. आणि गाईज, हे आपले घरचे पापड आहेत, आपण ब्लॉग केलेला माहिती आहे ना, आईने मला करून दिलेले हिरव्या मिरचीवरचे. थोडे आता आहेत, पुन्हा मे महिन्यात आता करणार आहे, कारण आमच्याकडे उडदाचे पापड सगळ्यांना आवडतात. तरी तुम्हाला सांगू, नाही म्हणताना हे पापड आहेत ना, तेव्हा एक 5 किलोचे केलेले, पण वर्षभर लागतात. त्यामुळे आता थोडेसेच उरले आहेत. आता पुन्हा मे महिना आला, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा पुन्हा टेरेसवर करेन, तर तुम्हाला ब्लॉग येईलच. आणि कोणी जर तो ब्लॉग बघितला नसेल तर परत जा आणि नक्की बघा. तर आता तेल गरम करत ठेवलं आहे, पप्पा मागून येतात. काही तिथे मी इंडक्शन बंद केलेलं आहे, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आणि इथे ओव्हनला सकाळी नाश्त्याला पोहे बनवलेले, हे बघा. तर आता जिमी नाश्ता करणार आहे आणि त्याची ही कॉफी. आणि Jimmy, hello, good morning कुचका, गुड मॉर्निंग कर ना माझ्या गाईजला.
आहे सगळं तुझं.
फुल इग्नोर.
अरे पण घ्यायलाच पाहिजे का दरवेळी ब्लॉगमध्ये?
हां, तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहे, मग मी घेणार.
कशाला नको ना, कशाला?
मग काय बघतोय?
प्रत्येक गोष्ट ब्लॉग मध्ये घ्यायलाच पाहिजे.
हा कळलं गाईज, याच्यासाठी ना मला ब्लॉग मध्ये काय घरचेच मेंबर एवढे आळशी आहेत तर काय बोलू, जाऊ दे. माझी काय बोलतात, मी सगळ्या गोष्टीमध्ये एक्सायटेड असते, त्यामुळे माझं माझं मी करणार. तर एका साईडला तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आता पापड तळून घेते. त्याचा मूड असेल सकाळी तर तो छान बोलतो, नंतर तो असाच बोलतो, इग्नोराय नमः असं असतं. तर चला, मस्त तेल गरम झालंय आणि गाईज माझ्या मम्मीने एवढे भारी मला पापड करून दिलेले, बघा कसलेच फुलतात आणि टेस्ट तर एक नंबर. उडदाच्या पापडाची चवच वेगळी असते. आता पूर्ण वर्षभर म्हणजे अजून त्याची टेस्ट खराब नाही आहे. बघा तेलात टाकल्यावर अजून फुलतो. एका साईडला मी कॅमेरा पकडला. मी बोलली ना तुम्हाला, मला माझ्या ब्लॉगिंगमध्ये माझं मलाच सगळं करावं लागतं, नो हेल्प कोणाची, काही हरकत नाही. काही वर्षांनी देवाच्या कृपेने <laughs> कोणाला तरी ठेवेन मी कॅमेरामॅन म्हणून, कारण बघितलं ना जिमीची रिॲक्शन, धैर्य याच्या जागी धैर्य पण असताना धैर्य पण असंच आहे, एकदम आळसावलेले असतात ही लोकं. पप्पांना सांगू शकत नाही कारण त्यांना कळणार नाही, त्यामुळे मी ते एका साईडला पापड ठेवते. माझी कढई काही झाली. तर काही पापड तळता तळता आठवण आली, भाजी आपली राहिली आहे, हे बघा शिजली आहे. आणि जरा मोठा गॅस करते कारण ह्याच्यात थोडं पाणी पाणी दिसलं असेल तर मला हे करायला. आणि लगेच आता ना शेंगदाण्याचा कूट ॲड करते. एक्झॉस्ट फॅन बंद केला. सो हे बघा भाजी ना अशीच असं वाटतं नुसतीच खावी, किती मस्त झाली बघा, सुटसुटीत छान दिसते ना. आता झाली आपली भाजी. आता काही झाकण ठेवायची म्हणजे वाफेवर काही ठेवायची गरज नाही आहे. हे बघा मस्त. मी गॅस बंद करते आणि म्हणजे पापड राहिले ते तळून घेते. एवढंसंच अर्धवट झाकण ठेवणार, कारण मग परत पूर्ण ठेवलं ना झाकण, मग पाणी सुटेल त्याला. तर गाईच थंड झाला आहे. एका साईडला म्हणजे हे बघा पापड पण तळून झालेत. कुकर ओपन करते. वाफ बघा आणि मस्त आहे बघा. टोमॅटो पण मस्त झालाय, शिजलाय, मिरच्या मस्त वरती तरंगतायत. सो मस्त व्हाईट. एका साईडला मी कॅमेरा पकडला, त्यामुळे प्लीज समजून घ्या, मला समजून घ्या. आता हा मी मिक्स करते. तर मी चपात्या आता करायला घेते. एका साईडला तवा गरम करत ठेवलाय. मी आहे ना पीठ आहे ना असं मळून ठेवते डब्यामध्ये, म्हणजे फ्रीजमध्ये नाही, डब्यामध्ये ठेवते. आणि मग भांडी सगळी आवरून घेते सकाळी नाश्त्याची. माय गॉड, गरम येते. हे जे पापडाचं तेल आहे ना, तेल जाम गरम आहे, त्यामुळे मी थोडं करून चपात्या करून घेते पटापट पटापट. हो, कधी कधी घडीची बनवत नाही चपाती, डायरेक्ट लाटते. कधी कधी बनवते, वेळ असेल तर घडीची बनवते, वेळ नसेल तर डायरेक्ट लाटून करते. सकाळची भांडी असतात ना, म्हणजे नाश्त्याची आणि जेवण जे बनवतो त्याची. आता बघा मी आहे ना चपातीचं पीठ म्हणून डब्यामध्ये ठेवते आणि भाजी पण ओव्हनच्या डब्यामध्ये काढून ठेवते.
याच्यात काय?
तर मग मी असं ना भाजी बिजी काढून भांडी घासून घेते. डब्बा. सो मी आता ना सगळ्या चपात्या पहिले करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. चपाती पहिले हे लाटून घेते. आमचं रेशनच्या गव्हाचं नसतं, आमचा आशीर्वाद आटा असतो. माझी चपाती मोठी असते पण एकदम पातळ असते. एक चपाती कोणी खाल्ली तरी पोट भरेल असं. बघा किती पातळ आहे. सो गाईज, चपात्या करून घेते. सो गाईज, चपाती माझी चालू आहे, बाकीचं पण पीठ आहे, तर आता मी करून घेईन. तर येस, आजचं मी तुम्हाला बोललेली दुपारचं जेवणाचं रुटीन तुमच्यावर मला शेअर करायचं होतं की काय काय बनवते सकाळच्या जेवणाला. एका साईडला माझी चपाती. तर येस, आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि मेथीची भाजी एकदम सोप्या सोप्या पद्धतीने कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.